गेल्या काही वर्षांमध्ये ठाणे शहरामध्ये अनेक तरुण युवक हे राजकीय क्षेत्रात वावरू लागले. त्यातलं एक अतिशय आश्वासक नाव म्हणजे Sujay Patki. Sujay Patki हे गेले अनेक वर्ष विद्यार्थी परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या क्षेत्रात काम करत होते आणि आता ते भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यरत आहेत. Sujay Patki यांचा वाढदिवस आहे. सुजय सर, सर्वप्रथम वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. काय सांगाल?
धन्यवाद. वाढदिवसाच्या शुभेच्छांबद्दल धन्यवाद. एक ठाणेकर नागरिक म्हणून आणि या ठाण्यामध्ये माझ्या सामाजिक कार्याची सुरुवात झाली. मला असं वाटतं की हे ठाणं खूप समृद्ध आणि संपन्न व्हावं आणि त्या दृष्टिकोनातनं आपण अधिकाधिक सामाजिक काम राजकारणाच्या जोडीनं आपलं अधिकाधिक योगदान त्यामध्ये देता यावं, हाच माझा संकल्प आहे वाढदिवसाच्या दिवशी.
सुजयजी, तुम्ही यापूर्वी विद्यार्थी परिषदेमध्ये आम्ही तुमचं काम बघितलं आहे, RSSमध्ये तुमचं काम बघितलेलं आहे. आता तुम्ही भारतीय जनता पार्टी हा जो जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे, सध्या यत्र तत्र सर्वत्र अशी BJPची सत्ता आपल्याला दिसते आहे, अशा या पक्षामध्ये आता तुम्ही कार्यरत झालात. तुम्हाला संघ परिवार, विद्यार्थी परिषद आणि भाजप यात काय फरक वाटतोय?
मला वाटतं राजकारण आणि समाजकारण ह्या दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि राजकारण हे काही वेगळं असू नये, समाजाचं ज्याच्यामधनं भलं होईल असंच राजकारण कायम असावं. आणि संघ, विद्यार्थी परिषद आणि आता भाजप अशा या प्रवासामध्ये मला कायमच असं वाटलं की शेवटच्या व्यक्तीचा जो उद्धार आहे, म्हणजे जो अंत्योदयाचा विचार आहे जो दीनदयाळ उपाध्यायजींनी मांडला, तो विचारला घेऊनच आपण आपलं कायम प्रत्येक गोष्टी, प्रत्येक कृती ही त्याला अनुसरून असावी असं मला वाटतं.
Sujay Patki हे अनेक वर्ष विनय सहस्त्रबुद्धे हे खासदार होते, त्यावेळेस त्यांच्यासह ते दिल्लीमध्ये वावरलेले आहेत आणि दिल्ली हे त्यांना अक्षरशः खूप चांगल्या पद्धतीने माहिती आहे. दिल्लीचं कामकाज कसं चालतं हे चांगलं माहिती आहे. सुजय सर, तुम्ही आता ठाण्यात काम करत आहात. दिल्लीत काम करणं आणि ठाण्यात काम करणं यात काय फरक जाणवतोय?
शहर स्तरापासून ते प्रदेश स्तरापर्यंत आणि विनयजींच्या माध्यमातून दिल्लीमध्येही थोडंफार जे कामाचा जो मला अनुभव मिळाला, तर मला असं वाटतं की या सगळ्याच कामाचा हा अधिकाधिक लोकांना उपयोग कसा होऊ शकेल यासाठी आपण कायम प्रयत्नशील राहिलं पाहिजे. एक दृष्टी घेऊन एक जे संस्कार माझ्यावरती झालेले आहेत या सगळ्या व्यक्तींचे, सगळ्या संस्थांचे, हे या संस्कारांना घेऊनच यापुढे पण कार्यरत राहिलं पाहिजे.
ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुका सर आता आलेल्या आहेत. सुजय पत्कींची भूमिका काय असणार आहे?
अधिकाधिक भाजपाचे नगरसेवक निवडून यावे आणि त्यासाठी पक्ष जी जबाबदारी देईल ती जबाबदारी योग्य पद्धतीनं निभावणं हेच माझं ॲज अ कार्यकर्ता म्हणून कर्तव्य आहे असं मला वाटतं.
तरुण कार्यकर्ते आहात तुम्ही.
ठाणे शहराचे जुने रहिवासी आहात, जुने ठाणेकर आहात. ठाणे शहरातले कुठले प्रश्न तुम्हाला भेडसावतात?
नाही, मला शहराचं प्रत्येकच समस्या जी आहे ती सगळीच, म्हणजे ती ट्रॅफिक असेल, ती शहर विकास म्हणून असेल, वाढत्या नागरीकरणाबरोबरचे जे चॅलेंजेस आहेत, ते ट्रान्सपोर्टेशन आहे, ते वॉटर आहे, सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट आहे, अशा सगळ्याच पद्धतीच्या कामांमध्ये मला असं वाटतं की आपण काही ना काही आपलं योगदान देता आलं पाहिजे.
सुजय पत्की आम्हाला महानगरपालिकेच्या निवडणुकानंतर महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये दिसणार का?
मला आत्ता तरी असं वाटत नाही की मी निवडणूक लढण्यासाठी, महापालिकांच्या निवडणुकांसाठी म्हणून कार्यरत आहे असं. मी समाजाचं काम करण्यासाठी म्हणून कार्यरत आहे. योग्य वेळी योग्य दिशेने जसं पक्ष जबाबदारी देईल तसं मी काम करेन.
सुजयजी, आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जाता जाता नागरिकांना काय सांगाल?
आजचा संकल्प हाच आहे की आपण ज्या समाजामध्ये राहतो त्या समाजाचं आपल्याला देणं लागतो, तर ते ऋण समजून आपण अधिकाधिक सामाजिक कामामध्ये आपलं योगदान द्यावं आणि जे माझ्यावरती संस्कार झालेले आहेत संघाचे, विद्यार्थी परिषदेचे, माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये जे काम चालू आहे त्याचे कुठेतरी ठाण्यामध्ये त्याचं प्रतिबिंब उमटलं जावं यासाठी काम करावं, असाच माझा संकल्प आहे.
तर मंडळी, हे होते सुजय पत्की. आज त्यांचा वाढदिवस आहे. आमच्या वतीने देखील सुजय पत्की यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. भारतीय जनता पार्टीचे प्रदेश प्रवक्ते श्री सुजयजी पत्की यांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. सुजयजी, आगे बढ़ो, हम आपके साथ है. पुनश्च एकदा भारतीय जनता पार्टीचे प्रदेश प्रवक्ता, तरुण तडफदार नेते श्री सुजयजी पत्की यांना वाढदिवसाच्या तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.